Hello guys, welcome to our official YouTube channel M H Exam Guru. मित्रांनो, काही तासा अगोदरच मी तुम्हाला अ, बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये अ, करनिर्धारण व संकलन विभागामध्ये जे निरीक्षक पदासाठी मित्रांनो पेपरमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली होती त्याविषयी माहिती दिलेली होती. आता ही जाहिरात मित्रांनो अधिकृतपणे बृहमुंबई महानगरपालिकेच्या अधिकृत ऑफिशियल संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि आता यामध्ये मित्रांनो पात्रता काय आहे आपण हे बघणार आहोत. तर मित्रांनो, निरीक्षक लेवलचं हे पद आहे बघा, एक प्रकारे इन्स्पेक्टर लेवलचं हे पद आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. त्यामुळे या पदाच्या जबाबदाऱ्या चांगल्या असणार आहे आणि हे एक बृहमुंबई महानगरपालिकेतील महत्त्वाचं पद असणार आहे. कर निर्धारण व संकलन या खात्यातील या पदासाठी संपूर्ण मुंबईमध्ये तब्बल एकशे अठ्याहत्तर पदे असणार आहे. या एकशे अठ्याहत्तर पदांचं कॅटेगरीनुसार फ्रॅगमेंटेशन केलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. या अधिकृत पदासाठी मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा असेल तर हे संकेतस्थळ आहे बघा, या संकेतस्थळावर मित्रांनो अर्ज करण्याची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. इथे निरीक्षक पदाकरता ऑनलाईन अर्ज असे या संकेतस्थळावर तुम्हाला दिसणार आहे. त्यावर क्लिक करून या संबंधित पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर या पदासाठी आजपासून मित्रांनो अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे, हे तुम्ही लक्षात असणे गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला व्हॅलिड ईमेल I D असावा गरजेचे आहे. या पदाचं वेतन मित्रांनो बेसिक हे एकोणीस हजार दोनशे आहे आणि महानगरपालिकेच्या वेतन स्तरानुसार एम सेवन्टीन लेवलची हे वेतन श्रेणी आहे. हे गट क दर्जाचं वरिष्ठ श्रेणीतील पद आहे. या पदाचा मित्रांनो तुम्हाला ग्रॉस पेमेंट म्हणजे पूर्ण पगार हा जवळपास पंचावन्न ते साठ हजार असणार आहे आणि तुमच्या इन हँड जवळपास मित्रांनो अठ्ठेचाळीस ते पन्नास हजार सॅलरी मुंबईमध्ये तुम्हाला मिळणार आहे. एवढ्या अमाऊंटमध्ये तुम्ही मुंबईमध्ये ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आता या पदासाठी कॅटेगरीनुसार किती पदे आहेत ते आपण बघणार आहोत. तर इथे एस सीसाठी बघा अकरा आहे. इकडे बघा समांतर आरक्षणानुसार पदांचं फ्रॅगमेंटेशन केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर एस टी कॅटेगरीला तीन आहे, व्ही जेला तीन आहे, एन टी बीला चार आहे, एन टी सीला दोन आहे, ओ बी सीला बत्तीस आहे, एस सी बी सीला अठरा, ई डब्ल्यू एसला अठरा आणि खुलासाठी सत्याऐंशी आहे. अशा प्रकारे ही पदे आहे. खुलामध्ये खुला जनरलसाठी टोटल ट्वेंटी नाईन पोस्ट आहे, खुला महिलासाठी ट्वेंटी सिक्स, माजी सैनिकसाठी तेरा, प्रकल्पग्रस्तसाठी चार आणि अशा प्रकारे सर्व कॅटेगरीमधील जनरलसाठी इथे पदे दिलेली आहे आणि ही खालील महिलांसाठी आहे, हे तुम्ही बघून घ्या. आता मित्रांनो तुमच्यामध्ये उत्सुकता असेल की या पदासाठी पात्रता काय आहे ते पण आपण बघणार आहोत. परंतु यामध्ये मित्रांनो सात पदे ही दिव्यांग कॅटेगरीसाठी येथे रिक्त आहे हे आपल्याला येथे दिसून येत आहे आणि दोन पदे ही अनाथसाठी आहे. पुन्हा दिव्यांग कॅटेगरीमध्ये जे सब कॅटेगरायझेशन आहे त्यानुसार इथे पदांचं फ्रॅगमेंटेशन केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता.
विविध समांतर आरक्षणानुसार मित्रांनो इथे आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये अंशकालीन, माजी सैनिक आणि महिला उमेदवार यांना थर्टी पर्सेंट अशा प्रकारे सर्व उमेदवारांसाठी येथे रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. आता या पदाची पात्रता काय आहे ते आपण इथे विस्तारपूर्वक बघणार आहोत. तर बघा, पन्नास टक्के पदे ही या पदासाठी सरळ सेवेने भरले जातात आणि अन्य पन्नास टक्के ही पदोन्नतीने भरल्या जातात. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला कोणत्याही शाखेची पदवी आवश्यक आहे, म्हणजे कोणत्याही शाखेची बी ए, कॉमर्स किंवा इंजिनिअरिंग किंवा तत्सम कोणत्याही शाखेमधील तुम्ही पदवीधर असाल then you are eligible to apply for this post. त्यानंतर बघा, तुम्हाला दहावीमध्ये कमीत कमी शंभर गुणांचा मराठी हा विषय असणे गरजेचे आहे आणि हा विषय घेऊन तुम्ही मित्रांनो दहावी किंवा बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले असावे. जर तुम्हाला दहावीत नसेल तर कमीत कमी बारावीत तरी हा विषय असावा, शंभर मार्काचा मराठी. त्याचप्रमाणे मित्रांनो इथे मेन्शन केले आहे ट्रिपल सी, त्याचप्रमाणे M S C I T किंवा याच्याशी इक्वॅलेंट महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही मित्रांनो अर्हता आहे संगणक पात्रतेच्या, त्या तुम्ही पूर्ण केलेल्या असावा. त्याचप्रमाणे मित्रांनो तुमच्याकडे मराठी आणि इंग्रजी ही दोन्ही टंकलेखनाची प्रत्येकी तीस शब्द पर मिनिट वेगाचे शासनाचे व्यावसायिक प्रमाणपत्र असायला हवे. म्हणजे बघा, एनी डिग्री ही एक प्राथमिक पात्रता आहे, त्यानंतर M S C I T किंवा तत्सम समतुल्य कम्प्युटरचे कोर्सेस आहे इक्वॅलेंट ती पात्रता, प्लस मराठी व इंग्रजी थर्टी वर्ड पर मिनिट तुमच्याकडे सर्टिफिकेट आवश्यक आहे. या तीन महत्त्वाच्या पात्रता असेल तर तुम्ही या पदासाठी मित्रांनो अर्ज करू शकता. तर अशा प्रकारे आपण या पदासाठी पात्रता सांगितलेली आहे. आता यामध्ये मित्रांनो खुल्या कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची मर्यादा कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त अडोतीस, मागासवर्गीयांना सर्व मागासवर्गीयांना कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस म्हणजे पाच वर्षाचं येथे रिलॅक्सेशन आहे, सूट आहे. आणि दिव्यांग प्रवर्गातील उमेदवारांना अठरा ते पंचेचाळीस पर्यंत ते अर्ज करू शकतात. तर अशा प्रकारे हे सर्व तुम्हाला इथे दिलेले आहे. त्याचप्रमाणे इथं अन्य कॅटेगरी ज्या आहे त्यांच्यासाठी सुद्धा वयाची मर्यादा सांगितलेली आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. आता या पदासाठी मित्रांनो परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे तर बघा, या पदासाठी सिंगल स्टेज एक्झामिनेशन आहे. आणि इथे बघा, निरीक्षक पदासाठी तुम्हाला multiple choice objective online paper असणार आहे. बहुतांशी हा पेपर टी सी एसद्वारे मित्रांनो तुमचा घेतला जाणार आहे. यामध्ये बघा, प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा पदवी परीक्षेच्या समान राहील असे येथे सांगितलेले आहे. परंतु यापैकी मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा हा बारावीच्या समान राहील. सदर पदासाठी येणाऱ्या बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप येथे दिलेले आहे.
त्यामध्ये तुमची एकूण दोनशे गुणाची हे मित्रांनो परीक्षा असणार आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो येथे एकशे वीस मिनिटे असणार आहे. यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला दहा प्रश्न असणार आहे आणि यावर वीस गुण असणार आहे. इंग्रजीमध्ये दहा प्रश्न, त्यावर वीस गुण असणार आहे. सामान्य ज्ञान पंधरा प्रश्न, यावर तीस गुण असणार आहे. अंकगणित पंधरा प्रश्न, यावर तीस गुण असणार आहे. आणि मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी यावर तब्बल मित्रांनो पन्नास प्रश्न असणार आहे आणि यावर शंभर गुण असणार आहे. आणि इंग्रजीचं माध्यम हे इंग्रजी, मराठीचं माध्यम हे मराठी आणि बाकी सर्व टॉपिकसाठी मराठी किंवा इंग्रजी असे तुम्हाला पर्याय असणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला या दोनशेपैकी कमीत कमी पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद मार्क्स घेणे आवश्यक आहे, तेव्हाच तुमचा इथे निवड यादीसाठी मित्रांनो विचार होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे तुमच्या मार्क्सचं इथे फ्रॅगमेंटेशन केलेलं आहे. ऑनलाईन अर्ज तुम्हाला या अधिकृत संकेतस्थळावर करायचा आहे. मित्रांनो जो चालान आहे तो खुल्या प्रवर्गासाठी हजार आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. ऑनलाईन अर्ज आजपासून दुपारी तीन वाजतापासून सुरू होणार आहे आणि पुढच्या महिन्याच्या एकोणीस तारखेपर्यंत रात्री जवळपास बारा वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तर इथे मित्रांनो चालान सांगितलेले आहे आपण ऑलरेडी. कोणत्याही कारणास्तव पदभरती स्थगित झाल्यास परीक्षा शुल्क परत करण्यात येणार नाही असे इथे सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथे माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर जे विद्यार्थी येथे या क्वालिफिकेशननुसार पात्र आहे त्यांनी अर्ज करून घ्या आणि सदर परीक्षेसाठी मित्रांनो चांगल्या प्रकारे तयारी करा, पोस्ट हातात घ्या आणि यशवंत व्हा. All the best. काही डिफिकल्टी आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि इतर सर्व अपडेटसाठी ही जाहिरात बघण्यासाठी आमचे अधिकृत telegram चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. Thank you so much guys for watching this video and please subscribe channel to get notified. Mumbai महानगरपालिकेच्या पोर्टलला मित्रांनो व्हिजिट करण्याची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुमच्यासाठी शेअर केलेली आहे. धन्यवाद.